पंढरीच्या विटेवर उभं राहून आपल्या लेकरांची माऊली होऊन साऱ्या विश्वाचं मायेनं पालन पोषण करणाऱ्या विठू माऊली, तुझ्या सावळ्या रूपाची ओढ लागली. पावलं आपसूक चालू लागली आणि जगणंच वारी होऊन गेलं. या वारीत तू भेटत राहिलास आम्हाला वेगवेगळ्या रूपांनी. कधी चंदनाचा टिळा आमच्या कपाळी रेखलास, कधी टाळ मृदुंग वाजवत भजनात ठेका धरलास, कधी सुरात सूर मिसळत अभंग गुणगुणलास, कधी पावली खेळलास, अंगाचं गाठोडं केलंस, कधी तुळशी वृंदावन म्हणून डोक्यावर विसावलास, कधी रस्त्याच्या काट्या कुट्यातून रक्षण केलंस, कधी हात हातात घेत फुगडी घातलीस, कधी थकून भागून शेजारी पथारी टाकलीस, कधी ताटातली भाकर होऊन आमची भूक भागवलीस, कधी हातातली भगवी पताका उंच गगनाला भिडवलीस. तुझ्या दिशेनं येणाऱ्या प्रत्येक वाटेवर तूच उभा होतास. कधी सेवेकरी होऊन आम्हा लेकरांची सेवा केलीस, कधी सह्याद्री होऊन सांभाळ केलास, तर कधी स्वतःच्याच दर्शनासाठी धावा घेतलास. चालणाराही तूच, चालवणाराही तूच, गाणाराही तूच, भजनही तूच. आभाळातून कोसळणारी वृष्टी तू, साऱ्यांना स्वतःमध्ये सामावून घेणारी सृष्टीही तूच. माऊली, माऊली, तुझी लीला अगाध आहे. आणि म्हणूनच माऊलींची पालखी खांद्यावर घेऊन नाचत बागडत तुझ्यापर्यंत आलो. रिंगणातल्या अश्वाची पाय धूळ मस्तकी लागली. अवघ्या रंगाचा मिळून बनलेला एकच रंग मनात दाटला, श्रीरंग, श्रीरंग. चंद्रभागेत स्नान करताना जणू जन्मजन्मांतरीचा शिणोटा दूर झाला. आता होणार तुझं दर्शन, माय लेकरांची भेट, जीवा शिवाचं आलिंगन. आमची नाळ तुझ्याशी जोडली गेली आहे, म्हणूनच या जगात सुखी आहोत आम्ही. हे जाणीव असतेच रे मनात सदैव, पण तू प्रत्यक्ष विटेवर भेटलास ना की जन्मा मरणाचा फेरा चुकतो, तुझ्या पायातच मोक्ष गवसतो बा विठ्ठला. म्हणूनच बा विठ्ठला, तुझ्या वारीत कधीही खंड न पडो, कधीही कधीही नाही, अगदी या कुडीत श्वास असेपर्यंत.
मना लागली ओढ तुझ्या पंढरीची विठ्ठला, मना लागली ओढ तुझ्या पंढरीची विठ्ठला.
आषाढी एकादशीच्या या मंगलदिनी पांडुरंगाच्या चरणी भक्तिपूर्वक वंदन. सर्वांना आषाढी एकादशीच्या मंगलमय शुभेच्छा.